नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
भाजी पण पाहिजे ना दे इकडं. मामा तुम्हाला जेवायचं नाही का? का का बर? काय खायचं तुम्हाला? खाऊन झालं? खाऊ आणू. काय खायचंय? चिवडा देऊ? छो छो छो, अरे चल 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 छो, हाडा हाड, पळव, चल पळव, ये ये गेले ये. तर शेंगा वाळायला घातल्यात. छान असं वातावरण. गोगी गोगीला बांधलंय तिथं पप्पाने. काय बटाया काय झालं? आपल्या ते आलेत लोकांचे कुकू आलेत. ए चला, मारू नको रे दादा, बारकाय मारू नको. कसं तुला काय करून येऊन लपलाय? खोड्या करतोय का?
मारून आलाय.
चल दादाला सॉरी म्हण, दादाला सॉरी म्हण. उठ, खालून नाही इकडून म्हण, इकडे ये, समोर ये म्हण सॉरी. पडतंय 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 पडतंय. तयारी चालू आहे बेसन लाडूची. तर डाळ दळून आणलेली आहे.
चाळून वाटीनं मोजून घेते, म्हणजे आपल्याला पिठी साखर घालायचा अंदाज येतो. झालं तीन वाट्या. तुझ्यासाठीच चाललंय आता हे आठ तास, फक्त तुझ्यासाठी. इथं आपले आता ते आपली कढई, सगळ्यात महत्त्वाचा आणि अवघड टास्क माझ्यासाठी. आता हे पीठ भाजणे, नॉनस्टॉप हात न थांबवता. तूप थोडं थोडं करून टाकत राहायचं आहे, कारण ही शेगडी खूप डेंजर आहे, लगेच करपवू शकते. तर समर्थ दादा रांगोळी काढतो. हे बघा, आता तिथं काढणार आहे का? हे बघा, कलर भरणार आहे का? टाकून घेतले. आता हे ताटामध्ये काढून छान असे ते बेसन भाजलेला. आता ह्यामध्ये टाकूया आपण साखर. दोन वाट्या टाकले, मिक्स करून घेते. जास्त गोड करायचं नाहीये मला, तर दोन वाट्या साखर ठीक आहे. एक वाटी तूप मी गरम करून घातलेलं आहे. त्यानंतर आपलं मिश्रण पातळ झालं, ह्याला आता गार व्हायला ठेवूया. गार झाल्यानंतर आपण ह्याचे लाडू बनवायचे. तोपर्यंत आपण रव्याचे लाडू बनवूया थोडेसे. कोण खात नाही, पण आता थोडेसे बनवायला पाहिजे म्हणून बनवते. खरं तर बेसन आणि बुंदीच आवडते आमच्यात सगळ्यांना.
तूप टाकून छान रवा भाजून घ्यायचा. बारीक रवा आहे हा. रव्याचे दोन प्रकार असतात, एक मकाचा आणि एक गव्हाचा. रव्याचा छान असा खमंग सुगंध घरात पसरेपर्यंत रवा भाजत राहायचा. छान असं खमंग रवा भाजलाय. फ्रुट्स. एक वाटी पाणी इथं गरम व्हायला ठेवले. पाणी छान असं उकळायला लागलं या लाडूवरती टाकायचं. तर हे एकदम असं हे होतं, लाडू बांधायला येतं. काय करते पिल्लू माझं?
तेल भरते.
रांगोळी काढलंय, आता वाती घालून तेल घालतंय. गरलची काय गरज नाही मला, अजिबात गरज नाही गरलची. हाय ना पिल्लू? माझं पिल्लू गरलची गरज कधी भासूच देत नाही.
टाक टाक.
गऱ्याच्या लाडूचा आले बनवायला बनवून घेते. आणि बेसन लाडूचं मी फॅनला ठेवलंय, आत फॅनला ठेवलंय, बाळ हे करत त्याला गरम गरम बनवून घेते. दुधाची गाडी गेली,
काय माहित,
आत्या आली का?
आता दुसरीकडे कुठं तर गेल्या.
शेवगा द्यायला गेली का?
शेवगा नाही,
हाय की, मग कुठे गेली?
बाकलीला कुठं तर गेल्या.
हां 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 आल्यावर तेवढं पंत्या लावून घ्या. मी ही लाडू बनवून बेसनचे लाडू बनवून घेते. तू ही करू नको, आत्या आल्यावर देते तुला लावून, मग ठेवा.
आता पटकन लागणार. आता तर मी एक लावली की आता.
दादू लावते का? आत्याला मदत करते का? का आत्या तुला मदत करते?
बेसनचंही छान असं हडकलं होतं, तर मी आता बेसनचे लाडू बनवून घेत आहे या ठिकाणी.
समोर तू
हाय, भराळ खाने के लिए आ जाओ. काय काय म्हणाले सांगू? चकली, कानोली, चिवडा.
मोजून सांग असं.
एक बेसनचा लाडू, गडाचा लाडू.
गऱ्याचा लाडू, हो, चिवडा, चकली, शंकरपाळी, करंजी, अनारस, बेसनचा लाडू, गऱ्याचा लाडू, बुंदीचा लाडू विकत आणला.
म्हणजे किती झाले?
झाले की शंकरपाळी झाले ना?
किती झाले मग?
आठ नऊ झालेत बघ.
आठ होते.
आठ होतात ना? झाले की.
नुसतं एकच राहिलाय.
काय?
जामून.
बघ मी
जामून राहिलाय आमचा, मग नऊ होते.
आज बघ मी सगळं घरातलं काम करून एवढे तीन पदार्थ बनवले.
कुठले कुठले?
अनारसे, गऱ्याचे लाडू आणि बेसनचे लाडू. अकेले अकेली सब मॅनेज किया.
अरे भाई, ये तो सब भी कर सक कोई भी कर सकता है,
हम्म, हम्म, हम्म.
कोई भी कर सकता है.
पण मग मी तू एवढं केली, तू थकली असशील असं नाही ना वाटत?
या
पडशील.
नाही पडत.
पाणी आणलं का तुम्हाला प्यायला? हा.
तू कसं सांगितलं? आता सांगितलं.
आपल्या गवळणी, किल्ला, तुळशी, वृंदावन.
खाल्लं की.
मस्त असं सगळ्यांनी आम्ही वट्ट्यावर बसून जेवण केलं. तर चला, ह्या ब्लॉगला मी आता इथंच थांबवते. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच.